नुकताच स्टेट इनोव्हेशन रिसर्च अर्थात सर फाउंडेशनचा राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. यामध्ये सोलापुरातील मीडिया क्षेत्रातील सचिन जगताप यांना बेस्ट इनोव्हेशन टीचर्सचा पुरस्कार मिळाला.
चला पालक हो, वृक्षारोपण आणि संवर्धनाचा संस्कार प्रत्येक मुला मुलामध्ये रुजवूया. सामाजिक दायित्व ओळखूया, त्यांचे भविष्य सुजलाम सुफलाम करूया. झाडे लावूया, झाडे जगवूया. माझे रोप माझी जबाबदारी.
सचिन यांनी आजवर समाजजागृतीसाठी अनेक लघुचित्रपटांची निर्मिती केली आणि त्यामार्फत ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांना विशेष समाजभान असणारी जागृती त्यांनी निर्माण केली. सध्या तंत्रज्ञानाला जुळते घेत सचिन यांनी अनेक लघुपट विद्यार्थ्यांच्या सवयी आणि आवडीनिवडींवर आधारित बनवले. शिवाय विद्यार्थ्यांना विशेष करून मोबाईलचे आकर्षण असते, तोच भाग त्यांनी लक्षात घेत मोबाईलमधूनच प्रबोधन कसे करता येईल याकडे लक्ष दिले आहे.
याच्यामध्ये कसं आहे की आम्ही मुलांना काही शॉर्ट फिल्म्स असतील, डॉक्युमेंटरीज असतील, अनेक छोट्या छोट्या ॲनिमेटेड फिल्म्स असतील, मोटिवेशन फिल्म्स असतील, सामाजिक अशा फिल्म्स दाखवून मुलांमध्ये ती संस्काराची बीजं रवतो. नमस्कार, मी Sachin Ashok Jagtap, Motion Film Studio director आणि एडिटर बोलतोय. गेली जवळपास तेवीस वर्ष झालं मी या क्षेत्रात कार्य करतोय, मीडिया क्षेत्रात. आज आपण बघतोय की मुलांना यूट्यूबचं फॅड खूप आहे. मुलं जे जवळपास व्हिडिओच्या माध्यमातून मुलांना लवकर गोष्टी आत्मसात होतात, त्यांना समजलं जातं आणि त्याचाच मी अभ्यास करून जवळपास माझी माझी एक कन्सेप्ट होती की गेली जवळपास पंधरा ते वीस वर्ष झालं मी राबवतोय. ती कन्सेप्ट आहे बालचित्रपट महोत्सव. फिल्म्स दाखवणं हा माझा कार्य नाही, तर फिल्मच्या प्रत्येक फिल्मच्या प्रत्येक फिल्म झाल्यानंतर आम्ही मुलांकडनं इंटरॅक्शन करून घेतो की बाबा त्यांना काय समजलं काय नाही, त्यातून त्यांनी काय करावं, याच्यासाठी अनेक गोष्टी आहेत. आणि ह्या माध्यमातून आजवर मी जवळपास सातारा, सांगली, कोल्हापूर अनेक शहरामध्ये देखील हा चित्रपट महोत्सव आयोजित केलेला आहे. ॲक्च्युली ग्रामीण भागापासूनच ही माझी ह्या कन्सेप्टला माझी सुरुवात झालेली आहे. अनेक छोट्या छोट्या ग्रामीण भागामध्ये मुलांना आम्ही रोडवर किंवा एखाद्या पूर्वी आपण जसे स्क्रीन प्रोजेक्टर लावून फिल्म्स दाखवत होतो तशा आम्ही फिल्म्स दाखवलेल्या आहेत. आणि ग्रामीण भागात मुलं लवकर आत्मसात करतात ह्या सगळ्या गोष्टी, कारण त्यांना खूप सारं नॉलेज तिथं मिळालं. असे वेगवेगळ्या माहितीपट असतील, डॉक्युमेंटरीज असतील किंवा अनेक इनोव्हेशन्स असतील, असे मी करत राहतो. आणि त्यातूनच मला ऑडिओ व्हिडिओच्या माध्यमामुळं खूप खूप चांगला फरक वाटतो की बाबा हे नॉलेज मी जे आत्मसात केलेलं आहे इतरांना देखील नॉलेज द्यावं, अशी माझी सतत धडपड असते.
शिवाय सचिन यांना नुकताच राज्यस्तरीय लघुपट माहितीपट निर्मिती स्पर्धेतील महाराष्ट्र शासनातर्फे दिला जाणारा महत्त्वाचा पुरस्कार देखील मिळाला आहे. सचिन यांच्या या विशेष संशोधनामुळे अनेक विद्यार्थ्यांना उत्तम सवयी लागल्या आहेत. ही बाब त्यांना प्रखरतेने जाणवते. Anurag Sutkar, news eighteen Lokmat, Solapur.